Amravati शहरातील मोतीनगर चौकामध्ये सकाळी सुसाट वेगाने येणाऱ्या कारनं 4 लोकांना धडक दिली आहे. कार वेगानं येत असताना मोतीनगर चौकात अचानक ही खळबळ माजलेली आहे. युवतीचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि कारनं रस्त्यानं जाणाऱ्या दुचाकी चालकाला तसंच हातगाडी चालकाला धडक दिली. हा धक्कादायक प्रकार पाहून अनेकांनी आपला जीव मुठीत घेऊन रस्त्याच्या कडेला पळ काढला. या अपघातानंतर जमावानं दगड आणि लाथाबुक्क्यांनी कारचे दरवाजे आणि कार फोडून टाकली. या अपघातात 2 दुचाकींचं नुकसान झालंय, तर कार चालक युवतीला काही महिलांनी मारहाणही केली. या अपघातात 4 लोक जखमी झालेले आहेत. फ्रेझरपुरा पोलिसांनी तत्काळ धाव घेऊन चारचाकी वाहनसह त्या चालक युवतीला जी आहे तिला ताब्यात घेतलेलं आहे. अमोल गडारे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अमोल, काय अधिकची माहिती, पोलिसांनी काय कारवाई केली आहे?
एकंदरीत बघितलं तर चार मोतीनगर चौकात Amravati शहरातल्या भरधाव कारने आहे ते चौघांना उडवलेलं आहे. यामध्ये जी कार चालक जी होती ती तरुणी होती. त्या तरुणीचं नियंत्रण सुटलं कारवरचं आणि चौघांना उडवलं. त्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेत त्या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी आता पोलीस जे आहे त्या ठिकाणी चौकशी करत आहे. सीसीटीव्ही पूर्ण तपासून जे आहे त्या ठिकाणी पोलीस संपूर्ण चौकशी करत आहे आणि जी कार आहे त्या कार चालकाचा शोध सुद्धा घेत आहे. आणि इकडे बघितलं तर आता काही वेळानंतर जे आहे ते नेमकं कोणाची ही कार आहे आता सुद्धा शोध आहे ते पोलीस घेतील.
बिलकुल, धन्यवाद अमर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय यावेळेस भरधाव वेगात आलेल्या या कारनं चौघांना उडवलेलं आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.